मित्रांनो, औरंगजेब म्हणजे जगाच्या इतिहासातला सगळ्यात क्रूर, नीच आणि भिकारचोट शासक, ज्यानं सत्तेसाठी स्वतःच्या बापाला कैदेत टाकलं होतं, ज्यानं सत्तेसाठी स्वतःच्या सख्ख्या भावांच्या कत्तली केल्या होत्या. संपूर्ण हिंदुस्थानवर राज्य करण्याचं स्वप्न पाहणारा हाच औरंगजेब आदिलशाही, कुतुबशाही या सत्तांना पराभूत करून दक्षिणेत आला खरा, परंतु सत्तावीस वर्ष प्रयत्न करूनही दिल्लीला परत जायचं भाग्य औरंगजेबाच्या वाट्याला कधीच आलं नाही. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मृत्यूनंतर औरंगजेब दक्षिणेत आला, परंतु त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांनी एक दोन नाही तर तब्बल नऊ वर्ष औरंगजेबाला याच दख्खनीच्या मातीमध्ये अक्षरशः सळो की पळो करून सोडले. औरंगजेब दक्षिणेत आला त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांचं निधन झालं होतं, परंतु शिवरायांच्या मृत्यूनंतर छत्रपती संभाजी महाराज यांनी तब्बल नऊ वर्ष याच स्वराज्याच्या मातीमध्ये औरंगजेबाला अक्षरशः सळो की पळो करून सोडले. तब्बल पाच लाखांची बलाढ्य फौज असताना सुद्धा औरंगजेब स्वराज्यातला एकही किल्ला समोरासमोर लढून जिंकू शकला नाही. आणि याच गोष्टीमुळे संतापलेल्या औरंगजेबानं छत्रपती संभाजी महाराजांना गणोजींसारख्या आपल्यातल्याच गद्दारांना सोबत घेऊन दगाफटका करून संगमेश्वरात शंभूराजांना कैद केलं आणि त्यानंतर तब्बल चाळीस दिवस अनन्वित अत्याचार करून शंभूराजांची हत्या करण्यात आली. छत्रपती संभाजी महाराज यांचे डोळे काढण्यात आले, जीभ छाटण्यात आली, त्यांच्या सर्वांगावर जखमा करण्यात आल्या, त्यावरती मीठ ओतण्यात आलं. इतकं सगळं होऊनही छत्रपती संभाजी महाराज मात्र शेवटपर्यंत औरंगजेबाला शरण गेले नाही. खरं तर सगळ्यात दुर्दैवाची गोष्ट म्हणजे जगाचा इतिहासच आहे, चांगल्या माणसांच्या वाट्याला आयुष्य नेहमी कमी येतं. छत्रपती शिवाजी महाराज फक्त पन्नास वर्षांचं आयुष्य जगले आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या वाट्याला फक्त बत्तीस वर्षाचं आयुष्य आलं. या उलट औरंगजेब मात्र तब्बल एकोणनव्वद वर्षाचं आयुष्य जगला. भलेही औरंगजेब एकोणनव्वद वर्षाचं आयुष्य जगला ना, तरी त्यानं केलेल्या प्रत्येक पापाची शिक्षा त्याला याच ठिकाणी फेडावी लागली. एकदा नाही तर कित्येक वेळा त्याला स्वतःचं मरण अक्षरशः उघड्या डोळ्यानं समोर दिसलं होतं. छत्रपती संभाजी महाराज ज्यावेळी पकडले गेले ना, त्यावेळी औरंगजेबाला म्हणाले होते की जरी तू एक संभाजी राजा मारला ना, तरी असे असंख्य शिवाजीराजे आणि संभाजीराजे याच स्वराज्याच्या मातीमध्ये जन्माला येतील. आणि घडलं सुद्धा तसंच. शंभूराजांच्या मृत्यूनंतर संतापलेल्या मावळ्यांनी औरंगजेबाच्या पाच लाखाच्या सैन्याला अक्षरशः ताणून मारण्याचं काम केलं. संताजी धनाजींसारख्या असंख्य वीरांनी थेट औरंगजेबाच्या छावणीवरती हल्ला केला. औरंगजेबाच्या तंबूचा सोन्याचा कळस सुद्धा संताजी घोरपडेंनी कापून आणला होता. केवळ दैव बलवत्तर म्हणून त्यावेळेला औरंगजेब वाचला, नाहीतर त्याचा शिरच्छेद त्याच ठिकाणी ठरला होता. औरंगजेब थोडक्यात वाचला, परंतु पुढे आयुष्यभर त्याला अक्षरशः तडफडत जगावं लागलं.
त्यानं केलेल्या प्रत्येक पापाची शिक्षा त्याला याच जन्मात मिळाली, कारण औरंगजेब झोपलेला असताना सुद्धा अक्षरशः दचकून उठत होता, कारण त्याला स्वप्नात सुद्धा मराठे आलेत असं वाटत होतं. त्यांची दहशत आयुष्यभर त्याच्या मनामध्ये राहिली. म्हणजे त्याचं जे सैन्य होतं किंवा त्याच्या आजूबाजूला जी मंडळी होती, सरदार होती, त्यांना अक्षरशः असं वाटायचं की म्हातारं पागल झाले की काय. इतका औरंगजेब त्याच्या आयुष्याच्या अखेरच्या कालावधीमध्ये पूर्णपणे असा पागल झाल्यासारखा वागत होता. जवळचा व्यक्ती कोणीही त्याच्यासोबत नव्हता, म्हणजे त्याची मुलगी झिनत उन्निसा सोडली ना तर त्याच्या कुटुंबातला एकही सदस्य त्यावेळी त्याच्या सोबत नव्हता. प्रचंड निराशा, एकटेपणा आणि असह्य वेदना या तीनच गोष्टी शेवटपर्यंत त्याच्या सोबत राहिल्या. आपण आयुष्यभर केलेल्या पापांमुळं तो झोपेत सुद्धा भयभीत होऊन उठत होता आणि आयुष्याच्या शेवटच्या काही वर्षामध्ये तो अक्षरशः पश्चातापाच्या आगीमध्ये जळत राहिला. छत्रपती शिवरायांच्या मृत्यूनंतर आपण सहज स्वराज्य जिंकू असं औरंगजेबाला वाटलं होतं, परंतु त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांनी नऊ वर्ष मोगलांच्या फौजेला याच स्वराज्याच्या मातीमध्ये अक्षरशः ताणून मारण्याचं काम केलं आणि दगाफटका करून औरंगजेबानं शंभूराजांची हत्या जरी केली ना तरी सुद्धा तो स्वराज्य जिंकू शकला नाही, कारण शिवरायांच्या मृत्यूनंतर स्वराज्यात आलेला औरंगजेब पुढे सत्तावीस वर्ष याच दख्खनच्या मातीमध्ये राहिला, परंतु त्याला स्वराज्य जिंकता आलं नाही, कारण छत्रपती संभाजी महाराज यांच्यानंतर शाहू छत्रपती जरी मुघलांच्या कैदेत असले ना तरी महाराणी ताराबाई राणी साहेब यांनी स्वराज्य सांभाळण्याचं काम केलं आणि औरंगजेब मरेपर्यंत स्वराज्यातला एकही किल्ला समोरासमोर लढून स्वराज्यात जिंकू शकला नाही. हा मराठ्यांचा पराक्रम औरंगजेबाला आयुष्यभर स्मरणात राहिला असेल. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर देखील औरंगजेब थेट समोरासमोर लढाई करून स्वराज्यातला एकही किल्ला जिंकू शकला नाही, कारण संताजी धनाजींसारखे असंख्य वीर योद्धे औरंगजेबाच्या वाटेमध्ये तलवार घेऊन उभे होते. महाराणी ताराबाई राणी साहेब यांच्यासारख्या महान वीरांगनेनं स्वराज्यातला एकही किल्ला समोरासमोर लढून मोगलांना जिंकू दिला नाही आणि याच गोष्टीमुळे औरंगजेब आयुष्याच्या अखेरच्या काही कालावधीमध्ये एकही दिवस सुखाची झोप घेऊ शकला नव्हता. शेवटी वीस फेब्रुवारी सतराशे सात मध्ये त्याचा सध्याच्या अहिल्यानगर जिल्ह्यामधल्या भिंगार या गावी मृत्यू झाला. त्याच्या मरणानंतर त्याची मुलगी झिनत उन्निसा सोडलं ना तर त्याच्या मरणावर रडणार देखील कोणीच नव्हतं. तब्बल आठ लाखांची फौज असताना सुद्धा औरंगजेबाच्या मृत्यूनंतर पुढे काहीच वर्षामध्ये मोगलांच्या सत्तेचा पूर्णपणे ऱ्हास झाला. मराठ्यांचं स्वराज्य धुळीस मिळवायला आलेला तो मोगलांचा बादशाह स्वतः देखील याच मातीमध्ये राख होऊन गेला आणि त्याची मोगली सल्तनत सुद्धा याच मातीमध्ये अक्षरशः धुळीस मिळून गेली.
मरताना स्वतः औरंगजेब सुद्धा असं म्हणाला होता की काश हमारी एक औलाद होती संभा जैसी तो हम पूरी दुनिया पर राज करते. म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांसारखा जर एक मुलगा माझ्या घरात जन्माला आला असताना तर मी संपूर्ण जगावरती राज्य केलं असतं, हे वाक्य मरताना औरंगजेब सुद्धा म्हणाला होता. इतकी दहशत आणि इतका दरारा त्याच्या मनामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांनी निर्माण केला होता. एकंदरीतच काय, आयुष्यभर दगाफटका करणारा, आयुष्यभर दुसऱ्यांना त्रास देणारा, आयुष्यभर लाखो लोकांना मारणारा औरंगजेब जरी एकोणनव्वद वर्षाचा आयुष्य जगला ना तरी आयुष्यातला एक एक दिवस त्याला मरणाची आठवण होत होती. म्हणजे एक एक दिवस तो अक्षरशः नरक यातना भोगत होता आणि त्यानं केलेल्या प्रत्येक पापाची शिक्षा त्याला त्याच जन्मात चुकती करावी लागली. औरंगजेब अक्षरशः सडून मेला, परंतु संपूर्ण हिंदुस्थान जिंकण्याचं त्याचं स्वप्न हे शेवटपर्यंत स्वप्नच राहिलं.